मी तळ ठोकून राहणार म्हणजे मी असं म्हणते की इथे कुणीही उमेदवार असला तरी मी त्याच्यासाठी प्रचाराला येईल. त्याचा असा का अर्थ काढताय की मी लगेच निवडणूक लढणार आहे? मुक्त संवादाचा दौरा चालू आहे, या दौऱ्यामध्ये मला KALYAN लोकसभा आज पिंजून काढायची होती, म्हणून मी आज जरा काही दहा बारा ठिकाणी भेटीगाठी केल्या, इतकंच, बाकी काही नाही.
नेमका आपला उमेदवार या ठिकाणी काय ठरलाय का? कशा प्रकारची अ, हे असणार? कारण की मोठं
मला वाटतं लोकसभेचा उमेदवार जाहीर करणं ही सन्मान्य पक्षप्रमुखांची म्हणजे त्यांच्या अधिकारातली बाब आहे आणि फार झालं तर एक आठ दिवसामध्ये इथला लोकसभेचा उमेदवार निश्चितपणे जाहीर होईल. आणि जो कुठला उमेदवार असेल, कारण ही जागा तर शिवसेनेकडे असणार आहे, जो कुठला उमेदवार असेल त्या उमेदवाराच्यासाठी निश्चितपणे सगळे शिवसैनिक ताकदीने लढतील.
मॅडम, तुमच्या नावाची चर्चा आहे,
अहो दादा, जगू द्या की मला.
मागणी केली आहे शिवसेनेने.
नाही, शिवसैनिकांनी ज्या मागणी केली त्यांच्या भूमिकेचा, त्यांच्या त्या मागणीचा, भावनेचा मी मनापासून आदर करते, परंतु <clears throat> मला व्यक्तिगत विचाराल तर अजून माझ्यापर्यंत अधिकृत अशी माहिती पोचलेली नाही.
तुम्ही जरांगे पाटलांवरती, राणे आणि यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले नाही आहेत, तर याबद्दल काय?
नाही नाही मला असं म्हणायचं आहे की जर सी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ही संविधानिक पदं आहेत, त्यामुळे अशा संविधानिक पदावरच्या व्यक्तीबद्दल बोलताना म्हणजे टीका करताना सुद्धा एक संयम असावा, समतोल असावा आणि बोलताना कुणीच एकेरीची भाषा वापरू नये, त्याचं कोणी त्या शिवीगाळीचं समर्थन करणार नाही. पण मग जर जरांगेंवर तुम्हाला गुन्हे दाखल करायचे असतील तर नितेश राणेंच्या भाषेचं काय? नितेश राणेंवर का गुन्हे दाखल होत नाहीत? जेव्हा मुख्यमंत्री पदावर उद्धव साहेब असताना नवनीत राणा दमची भाषा करते त्यावेळेला काय केलं गेलं बरं? ह्या सगळ्याच मुद्द्यांचा विचार करणं गरजेचं आहे. जरांगेंच्या आंदोलनाच्या मागे कोण आहे यासाठी जर तुम्हाला एस आय टी नेमायची असेल तर बारसू रिफायनरी किंवा आळंदीत झालेला लाठी हल्ला या संबंधाने पण एस आय टी एकदा नेमा, त्याच्यातलंही काय ते सत्य बाहेर येऊ देत एकदा. इतकी साधी सरळ मागणी आहे माझी आणि मला वाटतं की याच्यात काही फार वावगं नाही आहे. आणि एस आय टीच्या संबंधाने जी भूमिका मांडली तर मला वाटतं सगळ्याच क्षेत्राच्या संबंधाने आत्तापर्यंतच्या झालेल्या घटना त्याच्यातली मी एस आय टीची चौकशी त्याच्यात नेमावी असं म्हणते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, महिला अत्याचाराच्या ज्या घटनांचं प्रचंड प्रमाण वाढलेलं आहे, महिलांच्या हॅरॅसमेंटचं प्रकार प्र प्रमाण वाढलेलं आहे, यावर सरकारने श्वेतपत्रिका द्यावी. मी देवेंद्रजींना पुन्हा एकदा मागणी करते अत्यंत विनम्रतेने की महिला अत्याचाराच्या संबंधाने त्यांनी व्हाईट पेपर सादर करावा.
मॅडम, आता तुम्ही मागणी केली आता की जे पोलिसांनी ज्या नोटिसा सर्वसामान्य शिवसैनिकांना पाठवल्या, त्या पार्श्वभूमीवर तुम्ही आता पोलिसां पोलीस प्रशासनावर पण टीका केली, तर नेमकं काय मागणी असेल?
नाही नाही, ही पोलीस प्रशासनावर टीका नाही आहे. मी पोलिसांचा विवेक जागावा, मी पोलिसांचा आणि त्या वर्दीचा आदर करणाऱ्यांपैकी आहे, परंतु मी त्यातला शब्द न शब्द आपल्याला वाचून दाखवला त्या नोटिशीची भाषाच इतकी हास्यास्पद आहे की हे जाणीवपूर्वक शिवसैनिकांचं खच्चीकरण करणे आणि एक दहशतीचं वातावरण त्यांच्यात तयार करणे, अशा पद्धतीने जर कोणी नोटिसा देत असेल तर निश्चितपणे त्याचं उत्तर दिलं पाहिजे, कारण माझ्या शिवसैनिकांना नाउमेद न होऊ देणं ही माझी जबाबदारी आहे.
लोकसभे कल्याण लोकसभेमध्ये तुम्ही तळ नरेंद्र मोदी यांच्या यवतमाळमध्ये आज सभा होती आणि त्या त्यामध्ये त्यांनी सांगितलं की तीनशे पार पेक्षा जास्त आमच्या लोकसभेत जागा आहेत.
उद्या नहीं, मोदी की गॅरंटी कैसी है मुझे पता ही नहीं है अभी तक. हे लोक म्हणतायत मोदीची गॅरंटी, पण मोदीची गॅरंटी म्हणजे ज्यांच्यावर सिंचन घोटाळ्याचे आरोप केले आम्ही त्याला डी सी एम करू, याला ते मोदीची गॅरंटी म्हणतात की ज्या यवतमाळमधल्या भावना गवळींवर माफिया डॉन, भ्रष्टाचार वगैरे वगैरे असे आरोप सोमय्यांनी केले, तिलाच आम्ही बहीण बनवू अशी मोदींची गॅरंटी आहे की ज्या हसन मुश्रीफ, प्रताप सरनाईक, यशवंत जाधव यांच्यावर ढिगाने भ्रष्टाचाराचे आरोप झाले किंवा ज्या संजय राठोडबद्दल अत्यंत आक्षेपार्ह भाषा की जी भाषा मी उच्चारूही शकत नाही अशी भाषा भाजपच्या अक्रस्ताळ्या बायकांनी वापरली, त्याच संजय राठोडांना पुन्हा सत्तेच्या पंक्तीत सामावून घेणे ही मोदींची गॅरंटी आहे का? मला वाटतं की मोदीजी जे हे सगळं सांगत आहेत ते एका अर्थाने त्यांच्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांना उत्तेजन देण्यासाठी, कारण त्यांनाही माहिती आहे की भाजपचे पदाधिकारी सुद्धा आतून नाराज आहेत. ज्या पद्धतीने फोडाफोडीचं राजकारण झालं आणि या फोडाफोडीच्या राजकारणामध्ये पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारामधली दहा सीट्स ज्या होत्या त्या आधी शिवसेनेच्या वाट्याला गेल्या, दुसऱ्या विस्ताराच्या वेळच्या दहा सीट राष्ट्रवादीच्या वाट्याला गेल्या आणि मूळ भाजपाईंच्या हातात काहीच नाही. त्यामुळे केशव उपाध्ये, माधव भंडारी यांच्यासारख्या निष्ठावंत लोकांबद्दल आम्हालाही वाईट वाटतं आणि अशा निष्ठावंत लोकांमध्ये नाराजीची लाट येऊ नये, त्यांनी बंडाचा झेंडा फडकावू नये म्हणून मोदीजी अशा पद्धतीने बहला फुसलाकर बोल सकते हैं, उसमें क्या.
किरीट सोमय्याला तुम्ही.